आमगाव टोली येथे अवैध हातभट्टी दारू गाळप अड्ड्यावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एका महिला आरोपीच्या ताब्यातून सदुसष्ट हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील आमगाव टोली येथे अवैध दारू गाळप होत असल्याची गोपनीय माहिती कारधा पोलिसांना मिळाली. त्यावरून त्यांनी आमगाव टोली येथे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी तीन वाजता दरम्यान आरोपी प्रतिमा उके, वय साठ वर्षे, राहणार आमगाव टोली यांच्या अवैध हातभट्टी दारू गाळप अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपीच्या ताब्यातून पाचशे सत्तर किलोग्रॅम सडवा मोहपास आणि दारू गाळण्याचे विविध साहित्य असा एकूण किंमत सदुसष्ट हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा कारधा पोलिसांनी तपासात घेतला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.